धाराशिव जिल्ह्यात 4 पैकी 2 महायुतीला तर 2 महाविकास आघाडीला जागा. महायुतीमध्ये राणा जगजितसिंह पाटील यांचा विक्रमी विजय, तर महाविकास आघाडीतून देखील कैलास पाटील विक्रमी मतांनी विजयी. धाराशिव जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघाचे निकाल आता अंतिम लागले असून यामध्ये धाराशिव जिल्ह्यातून 2 जागा महाविकास आघाडीला तर 2 जागा महायुतीला मिळाल्या आहेत. या 4 विधानसभा मतदारसंघापैकी तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी विक्रमी असं मताधिक्य घेतलंय आणि ते जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 36,879 मतांनी विजयी झाले आहेत. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना 1,31,863 एवढी मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे धीरज पाटील यांना 94,984 एवढी मतं मिळाली आहेत. या मतदारसंघातून देवानंद रोचकरी यांनी समाजवादी पार्टीकडून जवळपास 16,000 मतं घेतली आहेत, तर वंचितच्या डॉक्टर स्नेहा सोनकाटे यांनी देखील जवळपास 8,000च्या आसपास मते घेतलेली आहेत. दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून विद्यमान आमदार कैलास पाटील हे पुन्हा एकदा विक्रमी मतांनी विजयी झाले आहेत. त्यांना जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य मिळालं आहे. आमदार कैलास पाटील हे 36,566 मतांनी विजयी झाले. त्यांना 1,30,573 एवढी मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे अजित पिंगळे यांना 94,007 एवढी मतं मिळाली आहेत. तर उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रणित डिकले यांनाही जवळपास 10,500च्या आसपास मते मिळाली आहेत. त्यासोबतच भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं, कारण या ठिकाणाहून महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत हे निवडणूक लढवत होते. अगदी ग्रामपंचायतच्या निवडणुकीप्रमाणे प्रत्येक फेरीनिहाय 200, 500, 100 अशा मताचं मताधिक्य किंवा पिछाडी अशी मिळत असताना डॉक्टर तानाजी सावंत यांनी 1509 मतांनी राहुल मोटे यांचा पराभव केला आहे. डॉक्टर तानाजी सावंत यांना 1,03,354 एवढी मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी राहुल मोटे यांना 1,00,745 एवढी मतं मिळाली आहेत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रवीण रणबागुल यांनीही जवळपास 12,500च्या आसपास मते घेतली, तर रासपाचे डॉक्टर राहुल घुले यांनी 2170 एवढी मते घेतली आहेत. त्यासोबतच या मतदारसंघातून सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे ट्रम्पेट चिन्ह होतं त्या ट्रम्पेट चिन्हाला 4,500च्या आसपास मतं मिळाल्यामुळं राहुल मोटे यांच्या विजयाचा तो अडसर ठरल्याचं देखील दिसून येत आहे. त्यासोबतच उमरगा विधानसभा मतदारसंघातून प्रवीण स्वामी गुरुजी हे विधानसभेत पोहोचले, त्यांना 96,204 एवढी मतं मिळाली, तर विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांना 92,241 एवढी मतं मिळाली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवीण स्वामी यांनी 3965 मतांनी ज्ञानराज चौगुले यांचा पराभव केला आहे. त्यामुळं राज्यात प्रवीण स्वामी हे नेमके कोण याची देखील चर्चा होताना दिसून येत आहे. ज्ञानराज चौगुले चौकार मारणार अशी चर्चा होती, मात्र प्रवीण स्वामी यांनी ज्ञानराज चौगुले यांना क्लीन बोल्ड केल्याचं देखील दिसून आलं आहे. त्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यातून या चार विधानसभा मतदारसंघापैकी दोन विधानसभा मतदारसंघ हे महायुतीला तर दोन विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीला गेले आहेत. त्यामुळे आता पुढची चर्चा आहे ती मंत्रिमंडळात डॉक्टर तानाजी सावंत व आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यापैकी कुणाची वर्णी लागते, त्यासोबतच धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्री कोण होतं याच्या चर्चा सध्या बॅनरवरून देखील झळकताना दिसून येत आहे. आमचा हा व्हिडिओ जर आपण यूट्यूबला पाहत असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचा हा व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.